हा जो काय तुम्ही प्रकार बघितलाय ते कशासाठी केलंय आणि का केलंय याचं मी तुम्हाला सगळं उत्तर देणार आहे. तर नमस्कार मित्रांनो, मी Advocate Akshay Wagh आणि तुम्हाला सांगणार आहे दिवाळीनिमित्त आज वावरात मी काय केले आणि हे लोक का करतात. मित्रांनो, आज दिवाळी असून सुद्धा शेतकरी राजा कामावरच होता. हे आमच्या गावातले नारायण पाटील होते. ते स्वतः सबंध कास्तकार आहेत, त्यांचे बंधू सुद्धा आज शेतात होते आणि असे असंख्य शेतकरी हे दिवाळीनिमित्त शेतातच काम करतात. कॉर्पोरेट विश्वात काम करणारे सगळ्या लोकांना सुट्ट्या असतात दिवाळीच्या, पण दिवाळीनिमित्त शेतकऱ्याला कधी सुट्टी नसतो. रात्री बेरात्री अपरात्री शेतकऱ्याला काम करावं लागतं. गाडी इथे लावली, शेजारची जी ती केळी होती, केळीच्या बागेतून ती गाडी तिथं लावल्यावर मी माझ्या शेतात जायला लागलो. तर शेतात आल्यावरती हे आपलं शेत आहे, एक शेत इकडे आहे आणि दुसरे शेत दुसऱ्या बाजूला आहे. हे आपल्या शेतातलं बोरवेल आहे आणि ह्या लांब नजर पडेल तिथपर्यंत आपली ती शेती आहे. बाजूला हे पोल्ट्री फार्म टाकलेलं आहे, आमच्या गावातल्या शेजारी असणाऱ्या आमच्या मित्राने टाकलेलं पोल्ट्री फार्म आहे. तर मित्रांनो, मी आज घेऊन आलो होतो शेतात नैवेद्य, पूजा करण्याचं सामान, कुंकू, हळद, अगरबत्ती आणि एक फटाका. ते कशासाठी करतो ते सुद्धा तुम्हाला सांगणार आहे आज. आपण कुठलीही वस्तू घेताना शेतकरी हा नेहमी तिला देवासमान मानतो आणि देवासमान ती पूजा करतो. ती जनावरे असू द्या किंवा कुठली वस्तू द्या, पण जमीन सुद्धा ही तिची काळी आईच आहे. आणि ज्यावेळेस शेतकऱ्याच्या घरात अन्नधान्य येतं तर त्याचा परतावा, त्याची परतफेड, त्याची कृतज्ञता म्हणून त्या आपल्या घरी दिवाळीला बनलेलं अन्नाचा प्रत्येक घास हा त्या नैवेद्यात टाकला जातो आणि या धरती मातेचे आभार मानले जातात पाया पडून की तुझ्यामुळे आमच्या आज घरात दिवाळी व्हायला लागली, तुझ्यामुळं आमच्या घरात हा दिवा पेटलेला आहे. आणि त्याचा आनंद उत्सव म्हणून त्या शेतात फटाके फोडले जातात आणि त्या शेतीची, शेतमाऊलीची पूजा करून तिचे ऋण फेडण्याचा हा एक प्रयत्न असतो. खरं तर शेतमाऊली आहे म्हणून शेतकरी जिवंत आहे. आणि हे सगळ्या सूर्यास्त होत होता. तो बघा, तो मित्रसुद्धा ट्रॅक्टरवरती काम करत होता. पोल्ट्री फार्मवर त्याचं काहीतरी काम चालू असतं. आणि ही आमच्या शेतकऱ्यांच्या नशिबात असणारी अजून एक दुर्दशा, ते म्हणजे शेतीला एक तर भाव मिळत नाही आणि वरून हे असले खराब रस्ते. रात्री बेरात्री अशाच खराब रस्त्यांनी आम्हाला यावं जावं लागतं. ही दुर्दैवी बाब आहे शेतकऱ्यांसाठी आणि गावखेड्यातील लोकांसाठी. आमदार खासदार इथं फक्त 5 वर्षातून एकदा भिकाऱ्यासारखे पैसे मागायला, पैसे देऊन मतं मागायला येतात आणि वरून असे कामं करून जातात ज्यामुळे शेतकऱ्यांचा जीव धोक्यात येतो. तर वडील आपले आज हार्वेस्टरसाठी हार करत होते. हे आमच्या लहान भावाने घेतलेला हार्वेस्टर आहे. त्याने नवीन सुद्धा हार्वेस्टर घेतलेले आहेत. ते नवीन हार्वेस्टर घेऊन तो अमरावतीकडे होता. तो सुद्धा दिवाळीला येऊ शकला नाही कामाच्या व्यापामुळं. त्यामुळे जुना हार्वेस्टर आणि त्या फवारणीच्या मशीन घरीच होत्या. तर त्याची पूजा करण्याची जिम्मेदारी यावेळेस माझ्यावर आली. त्यामुळं मी वाडग्यात गेलो आणि चुलत मोठे भाऊ.